नमस्कार, आपण मुंबईत आहोत आणि मुंबईतल्या महाराष्ट्र प्रदेश कार्यालयामध्ये आपण आहोत. महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार या कार्यालयामध्ये आपण आहोत आणि या पक्षाच्या आज वर्धापन दिनानिमित्त आपण सेवादलाच्या कार्यकर्त्यांसोबत संवाद साधणार आहोत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा आज रौप्य महोत्सवी वर्धापन दिन सोहळा साजरा झाला आणि त्यानिमित्ताने सेवादलाचे जे वरिष्ठ कार्यकर्ते आहेत ते या ठिकाणी आहेत. आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. भगवानराव नमस्कार.
नमस्कार.
भगवानराव, तुमचं मूळ काम हे माथाडी क्षेत्रामधलं, काळबादेवीला ते सुरू झालं दक्षिण मुंबईतल्या कष्टकरी समाजाबरोबर. आज 25 वर्षांकडे मागे प्रवासाकडे तुम्ही कसं बघता, काय अनुभव सांगाल?
माझा प्रत्यक्ष अनुभव असा आहे, ज्या वेळेला शरदचंद्रजी पवार काँग्रेसमध्ये होते, तदनंतर इंटरनल डिस्प्यूट स्वाभिमान दुखवल्यानंतर त्यांनी आपला स्वतंत्र अस्तित्व निर्माण करून म्हणजे पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष 10 जून 1999ला स्थापन केला. त्यावेळेला तिघेजण आले. त्यावेळेला मी अशी उपमा स्वतः म्हणजे माथाडी कामगार या नात्याने अशी दिली की ब्रह्मा विष्णू महेश त्रिमूर्ती दत्त म्हणजे आमचे शरदचंद्रजी पवार. आणि आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा फपवणार, वाढणार आणि सर्वसामान्य गरीब जनतेला, कामगार, शेतकरी, मजूर या लोकांना न्याय मिळणार. आमचं हृदयस्थान शरदचंद्रजी पवार. 70,000 कोटीचं जे कर्ज माफ केलं, त्या कर्जामुळं काय झालं, सर्व महाराष्ट्रामध्ये सर्वसामान्य शेतकऱ्यांना फार मोठा दिलासा आला. ते आणि आपल्या स्वतःच्या पायावर उभं राहण्यासारखी त्यांची क्षमता आली. त्यामुळं त्यांना ती आत्मीयता आज तागाईतपर्यंत शरदचंद्रजी पवार साहेबांच्याबद्दल शेतकऱ्यांची फार मोठी तळमळ आणि त्यांना आणि त्यांनी दिलेला शब्द हा सर्वसामान्य गरीब जनतेसाठी आहे आणि त्या हाकेला उभे राहतात. आत्ताची परिस्थिती फार बिकट झालेली होती. त्या परिस्थितीतसुद्धा साहेबांनी जे आदेश दिला त्या आदेशाला स्मरून पूर्णपणे ताकद राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला देण्यासाठी आज महाराष्ट्रातील सगळी जनता एकमुखानं एक दिलानं उभी आहे. आता येणारा जो विधानसभेचा काळ येईल त्यावेळेला महाराष्ट्रात ही आपली सत्ता असेल याची ग्वाही मी माझ्या सामान्य कार्यकर्ता या नात्याने देतो.
धन्यवाद भगवानराव. आपल्यासोबत.